राहुल गांधींनी पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रियेवरती आक्षेप घेतलाय. चंद्रपूरच्या राजुरामध्ये जे काही मतदान झालं त्याचे काही पुरावे त्यांनी निवडणूक किंवा सादर केलेले आहेत.
ज्यांची नावं वगळली होती ती लोक देखील त्यांनी त्या व्यासपीठावर आणले.
कुठेतरी अजूनही त्यांना पराभव मान्य दिसत नाही.
असं आहे की मला वाटतं की अतिशय बालिशपणा सुरू आहे. त्यांनी आता मला वाटतं हे सगळ्या नौटंक्यामध्ये गुंतून राहण्यापेक्षा कारण आपली स्वतःची आता एक तर प्रतिमा त्यांची जी काही थोडीफार शिल्लक राहिली होती ती आता याच्यात होणार संपणार आहे. आता मतदानाच्या प्रक्रियेमध्ये, मतदानाच्या आधी प्रक्रियेमध्ये ती तर तुम्हाला पहिल्या आधी जाहीर करतो आपण, लोकांना हरकती मागवतो, ज्यांचे नाव वगळले असतील त्यांची नावं त्याच्यामध्ये समावेश करण्याचा लोक अर्ज देतात. मतदान होईल, मतदानाच्या तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालू असते. असं नाही की आता एक काही ठराविक तारीख घातली बंद होतं. आता काही लोक राहिले असतील याचा अर्थ काय, ते थोडं वगळले कोण, मग जे वगळले ते काही काही इतके दिवस काय करत होते? त्याच वेळी त्यांनी अर्ज दिला असेल जिल्हाधिकाऱ्यांकडे, निवडणूक निर्णय अधिकारी अर्ज दिला होता का, आणि त्या अर्जाची दखल घेतली नाही, असं आहे का? अजिबात नाही आहे.
त्यांचं म्हणणं आहे की कर्नाटकमध्ये CIDने 18 वेळेस पत्र लिहिली निवडणूक आयोगाला, मात्र त्यांचं एकही उत्तर त्यांनी दिलं नाही. कोणतं सॉफ्टवेअर वापरलं गेलं, कशा पद्धतीने कारवाई झाली हे.
मला वाटतं निवडणूक आयोगाने स्पष्ट जे सांगितलेलं आहे की राहुल गांधींना जो आक्षेप वाटतो तो ॲफिडेविटवर, त्यांनी ॲफिडेविटवर आमच्याकडे तक्रार करावी, ते करत नाही. हे म्हणजे फक्त मुक्त हळू जाण्याचं काम चालू आहे, लोकांचा गैरसमज करतायत. कारण आता एवढा मोठा मार देश पातळीवर, राज्य पातळीवर बसत चाललेला आहे, पक्षाचं अस्तित्व संपण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा वेळी काहीतरी अशा कुलपतीकडून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे, त्यापेक्षा वेगळं काय?